तुम्ही अमुक माणसाला एवढे रुपये दिले नाव सांगा.
प्रत्येक
अहो प्रत्येक तसलं मोहग बोल नका. मुद्दा सांग नाव सांगा ना.
सर यांच्या केसमध्ये सांगते मी.
ऐका तुम्ही त्या मा- माणसाचं नाव सांगा आणि किती पैसे दिले?
सर सर
आम्हाने
खंडागळे अजून कुणी मागितले?
नाही नाही त्यांनीच मागितले हा आणि दोन महिने हेलपाटे घातले काम झालं नाही.
सत्तर हजार रुपये. अहो ते झालं.
तुमचे दादा शोकांतिक आहे व्यवस्था मी मी बळी आहे ह्यांच्या व्यवस्थेचा हे तर सोडून द्या
लोकप्रति लोकप्रतिनिधीचं जर हे होत असेल तर सर्वसामान्यांचं काय?
ऐका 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 मी आमदारांची खोटं बोलताय खोटं बोलत असेल तर मी तुमच्यावर हक्क आणेन चार आमदार असताना सुद्धा इथली व्यवस्था जर निढवलेली असेल तर ह्या व्यवस्थेला आपल्याला सरळ करावं लागेल.
आज सर नकाशे सादर करते मी.
आपण
मॅडम मी हक्कभंग आणीन तुमच्यावर.
सर आपण जावं क्रमांकाने सर ते अ, स्वप्रती
मॅडम मी
आपण
पाठवतो सर.
ऐका या एवढ्या लोकात बोलतोय.
असं असं उत्तर
तीन मार्चला अधिवेशन आहे आपण पुन्हा एकदा सांगा तीन आमदार इथं माझ्या बरोबर बसलेले आहेत.
सर सर. फक्त सर अ, एवढं होतं
ऐका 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 आपल्या कार्यालयानं कुठलीही कारवाई केली नाही हे जबाबदार आमदार म्हणून मी सांगतो जे पन्नास हजाराचा भरणा झाला ते माझ्या खिशात पैसे गेलेले आहेत. माझ्याकडे तुमची रिसीट आहे तुमच्या कार्यालयाची मी पैसे भरल्याची रिसीट आहे पण तुम्ही तिथं जे काय केलं त्याचं कुठलाही कागद आमच्याकडे नाही ना इथं पे आपले डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांच्याकडे सुद्धा नाही ना इथल्या तहसीलदारांकडे नाही. चुकीची दिशाभूल करू नका. एवढ्या सगळ्या लोकांसमोर सांगतो ही जर आमची अवस्था असेल तर बाकीच्याची काय अवस्था असेल. त्यामुळे आपल्या वागण्यामध्ये बदल करा. आपण महिला मी दोन मुली मी दोन मुलीचा बाप आहे आपला सन्मान करतो आपल्या कामामध्ये थोडा बदल करा.
उत्तर. उत्तर सांगा.
सर.
आबासाहेब
नमस्कार मी स्वराली नायकरी. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Tej Maharashtra Varta चॅनलला यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा व फेसबुकवर पाहत असाल तर शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.
आहे का कुणाला पैसे दिले याचा?
माझा स्वतःचा पुरावा आहे त्यांच्याकडे माझी फाईल आहे आज सा- सा यांच्या मॅडमकडेच आहे माझं प्रकरण आहे मोजणीचं एक
कुणाला दिले? ऐक नाव सांगा हो. अहो अहो मेजर साहेब माझा मुद्दा आहे का? तुम्ही अमुक माणसाला एवढे रुपये दिले नाव सांगा.
प्रत्येक
अहो प्रत्येक तसलं मोहग बोल नका. मुद्दा सांग नाव सांगा ना.
सर यांच्या केसमध्ये सांगते मी.
ऐका तुम्ही त्या मा- माणसाचं नाव सांगा आणि किती पैसे दिले?
सर सर
आमाने आमाने म्हणून क्लर्क आहे तो बाहेर गेटवर दरवाजावर असतो तो.
अ, सर यांच्या केसमध्ये सांगते.
हा? पैसा घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाही
ऐका तुम्ही किती रुपये दिले त्या अमानेला?
मी मागच्या सा जवळजवळ सा- चारशे रुपये दिल्या ते माझा फक्त नकाशा म- गड- चा- वर्ष दीड वर्ष झालं आत्ताच नाही सर माझा आत्ताची मोजणीची पे- फाईल पेंडिंग आहे तिथं त्यांच्या
आत्ता. कधी? अहो आत्ताच बोला हो.
सर मी यांच्या केस संदर्भात सांगते.
ऑफिसला. हा? ह्यांच्या
दोन वेळा
ऐका ऐका तुमचं उत्तर तुमचं उत्तर मॅडम देतील.
दोन मिनिटं.
मॅडम काय त्यांचा विषय बोला.
देते थांबा.
नाही मॅडम पर्यंत आले.
सर अ,
हो आता ऐका ना ते उत्तर देतील ना.
अहो दोन मिनिटं मेजर साहेब बोला.
अ, सर यांच्या केसमध्ये दोन वेळा सर्वेर जा जागेवर जाऊन हद्दी दाखवल्या परंतु सर जागेवर वाद झाला.
थांबा अजून हाय राय अहो थांबा की मामा
तर ह्यांना सर त्या केसमध्ये पोलीस प्रोटेक्शन अर्जदारांनी घेणं आवश्यक आहे. आम्ही पत्र देतो. पण ह्यांचं म्हणणं आहे की तुम्ही सरकारी अधिकारी आहे तर तुम्ही पोलीस घेऊन यायचं आणि आमची मोजणी करून द्यायची असा विषय सर यांचा.
थांबव जरा
त्यामुळे ते
मोज मोजणीची फी मी रेग्युलर यांच्या नियमानुसार भरलेला आहे
तुम्ही पोलीस स्टेशनला ऐका तुम्ही तक ही द्या अर्ज एक द्या पोलीस स्टेशनला तुमचं पत्र जोडून
पोलीस स्टेशन
हो
द्या त्याच्यावर
पोलीस स्टेशनला
देतो आम्ही.
तुम्हाला
ऐका साहेब दादा पोलीस स्टेशन एक एका कॉन्स्टेबलसाठी साडेचार हजार रुपये त्याला दि- दिवसाचा डीए द्यावा लागतो या कुठलाही प्रो- पोलीस
त्यांचं म्हणणं आहे की मी घेणार नाही.
किती आहे हो?
प्रोटेक्शन घ्यायचं म्हणलं तर तिथं दोन कॉन्स्टेबल लागतात एक लेडीज आणि एक जेंट्स आठ नऊ हजार रुपये शेतकऱ्यासाठी कशासाठी यांना ही फी घेते ते आमच्या मोजणीची पूर्ण शेतकऱ्यावर कशासाठी पोलीस बळ यांच्या
सगळे मुजेवर
सर हद्दी दाखवायला मी सर दहा वेळा कर्मचारी पाठवू शकते.
कर्मचाऱ्याच्या सुरक्षेसाठी म्हणून शासनाचं
पोलीस प्रोटेक्शनला पत्र देऊ शकते पण पोलीस प्रोटेक्शन घेणं सर
थांबव जरा
तुम्हाला प्रोटेक्शन कशासाठी पाहिजे?
नाही त्यांना जागेवर वाद होतात तर त्यांचं हां हां.
त्यांचा विषयही अगदी बरोबर आहे. जर नागरिक त्या ठिकाणी तुमच्याकडे पैसे भरत असेल आणि तुम्ही मोजणी देत असाल तर प्रोटेक्शन तुम्हाला पाहिजे का त्यांना पाहिजे?
हं. नाही मोजणी झाली सर. सर जागेवर हद्दी लगतधारक हद्दी दाखवू देत नाहीत.
यांचे कर्मचारी साहेब मुद्दाम वाद लावून येते
तुम्ही द्या ना ते जोडून.
सर.
शेतकऱ्यात
नाहीतर तुम्ही तुम्ही कंप्लेंट करा. बाबा हे मोजणीला अडथळा आणते.
सर आपण
सामान्य शेतकऱ्यांनी एवढे पैसे कुठनं भरणार आहे तुम्ही?
दहा हजार रुपये लागते साहेब दोन
ॲक्च्युली सर
नाही ही प्रोसिजर काय होत आहे मॅडम ऐका.
कॉन्स्टेबलला
सर.
तुम्ही काम जरी चांगलं करत असाल पहिल्या अधिकाऱ्यांनी सिस्टम बिघडवलेल्या त्या.
सर.
तुम्ही अर्ज द्या पोलीस स्टेशनला.
सर.
पोलीस प्रशासन जाईल ना तिथं.
ठीक आहे सर तसा अर्ज देते मी.
आणि देऊन ठेवा.
ही ही त्या झंझटमध्ये पडत नाही म्हणतात ह्या मॅडम बोलतात आम्ही त्या झंझटमध्ये पडत नाही म्हणतात आणि सर्वर ह्यांची मोजणीला सर्वर येते ते आपसात शेतकऱ्याची भांडण लावून निघून येतात दोन वेळा माझी मोजणी अडवली आहे.
ठीक आहे सांगू आपण. ठीक आहे ठीक आहे. आता पडतील. पडतील आता. चला पुढचा.
हॅलो आबा आबा इकडे इकडे. आता एखादा जर गट फोडायचा असेल तर भूमी अभिलेख कार्यालय असेल अ, प्रांत कार्यालय असेल आणि अ, नगरपालिका असेल हे फक्त गट फोडून देणं जे त्यांचं कामच आहे त्यासाठी सत्तर सत्तर हजार रुपये जर हे घेत असतील तर सर्वसामान्य लोकांनी काय करायचं ह्याच्यावर मला उत्तर पाहिजे.
काय काय काय?
प्लॉटधारक जे नागरिक आहेत त्यांचं समजा एकत्रित प्लॉट असेल तर ते फोडून देण्यासाठी फक्त भूमी अभिलेख कार्यालय नगरपंचायत आणि प्रांत कार्यालय हे एकमेकांकडे दो-
कुणी अजून मागितले खंडागळे आणि
ठीक आहे सर आमचे वडील दो ऐका की.
अहो हे मुद्द्यावर बोलू ना उगाच.
हा हा बोला.
खंडागळे अजून कुणी मागितले?
नाही नाही त्यांनीच मागितले.
सत्तर हजार रुपये.
हा. आणि दोन महिने हेलपाटे घातले काम झालं नाही.
अहो ते झालं की आता खंडागळ्यांनी सत्तर हजार रुपये मागितले ना?
हा. हो.
प्रोसिडिंगला घ्या. खंडागळे त- जे तलाठी आहेत ह्यांची तहसीलदार साहेब त्यांची डिपार्टमेंटल चौकशी करतील आणि दोषी आढळल्यास त्यांना निलंबनाचा प्रस्ताव मा- त्या ठिकाणी आज मंजूर करणार.
अध्यक्ष अध्यक्ष एक मिनिट.
ताई ताई दोन मिनिटं.
आबासाहेब.
ताई आमदार साहेब बोलतेत थांबा.
माझा मॅडम माझा आपल्याला भूमी अभिलेख अधिकारी म्हणून एक प्रश्न आहे की निवडणुकीच्या अगोदर आमच्या गोपाळपूर एकशे पंच्याऐंशी गट नंबर आणि आजूबाजूच्या तीन गटाने मिळून आपल्याकडं मोजणीसाठी पन्नास हजार रुपये भरले होते. आपली टीम एकदा आली त्यानंतर आपली टीम जी गेली ते अद्याप मी विधानसभेच्या निवडणुकीत मोहोळमध्ये अडकलो. मी आमदार झालो आणि माझ्यासमोर तुम्ही पहिल्यांदाच समोर उभारताय. आणि त्या तीन गटातल्या एका गटाचे पैसे मी स्वतः भरलेले म्हणजे माझ्या पत्नीनं. अशी पन्नास हजाराची अमाऊंट ही तुमच्या दादा शोकांतिक आहे. व्यवस्था मी मी बळी आहे ह्यांच्या व्यवस्थेचा. हे तर सोडून द्या.
लोकप्रति लोकप्रतिनिधीचं जर हे होत असेल तर सर्वसामान्यांचं काय?
ऐका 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 ऐका. ऐका दादा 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 ऐका ऐका.
अध्यक्ष.
मी स्वतः यांच्या व्यवस्थेचा बळी आहे. आणि त्या मोजणी अरे जरा थांबा ना. त्या मोजणीचे आम्ही तुमच्याकडे पन्नास हजार रुपये भरले. भरल्यानंतर ना आपण मोजणी करायला पाहिजे होता. हद्द ठरवायला पाहिजे होता. ना आपण मोजणी केली ना हद्द ठरवली. काय आपल्याकडे कोणते डॉक्युमेंट्स आहेत? माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत. तुमच्या कार्यालयात पन्नास हजार भरल्याची पावती आहे माझ्याकडे.
सर
तुमच्याकडे काय डॉक्युमेंट्स आहेत आमचे?
अ, सर मोजणी करून त्याचे नकाशे दिले गेलेत आणि प्रांत साहेबांकडे सर मीटिंग झाली होती.
दादा तुम्ही आमदारांची खोटं बोलताय.
सर मी नकाशे सादर करते सर.
तुम्ही आमदारांची खोटं बोलताय.
आज सर नकाशे सादर करते मी.
खोटं बोलत असेल तर मी तुमच्यावर हक्क आणेन. कारण मी पैसे भरलेले.
अ,
आपण जे उत्तर देताय नकाशे दिलेले ते कुणाला दिलेले त्याची पोच तुम्ही घेतली असेल.
सर अ, सर आपण ते
पुन्हा कुणाला उतारले सातबार त्यांनी नाही म्हणतात नकाशातले.
माझे मी पैसे भरल्याची पावती माझ्याकडे.
सर अ, प्रांत साहेबांसमोर मीटिंग झाली होती. त्यावेळेस असं अ, साहेबांनी सांगितलं होते की मॅडम तुम्ही स्वतः जागे येऊन तो नकाशे सर प्रांत साहेबांच्या मीटिंगला मी स्वतः घेऊन आले होते सर ते नकाशे
प्रांत साहेबाकडे दिलेत
तुम्ही एकदा
मोजणीचे.
का?
एकदा मिटिंगला आला ऐका.
कुणाकडं?
फक्त सर
दादा दादा हे एकदा मिटिंगला आले ऐका दादा. आणि विधानसभेची रणधुमाळी चालू झाली. तुम्ही बी अडकला आम्ही बी अडकलो. आणि त्यानंतर ना आमदार झाल्यावर पहिल्यांदाच हे आमसभेसमोर आल्या. त्या आमदार झाल्यानंतर ना राजशिष्टाचार.
फक्त.
त्याने कधी ना फोन केला ना तुम्हाला केला सर पण आमच्या बाबतीमध्ये.
मला बी आत्ता परवा येऊन
हा. आणि आता हे बीडीओचे जे कार्यालय आहे तुमचं सचिव तुम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांना पत्र दिले आमसभेची तेथे अधिकारी उपस्थित आहेत का याची शहानिशा करा.
तुम्ही नकाशे कोणाकडे दिले? हजेरी घेऊ घे हजेरी घेऊ घे.
बरं का दादा ही गंभीर प्रकरण आहे.
आपण.
चार आमदार असताना सुद्धा इथली व्यवस्था जर निढवलेली असेल तर ह्या व्यवस्थेला आपल्याला सरळ करावं लागेल.
आपण आपण हजेरी घेऊ आणि मॅडम दाखले तुम्ही नकाशे कोणाकडे दिले?
हा आन पाणी काम धंदे सोडून आपण बसायला काय आहे?
अ, सर सर मी माहिती घेते नकाशे तर त्यावेळेस फक्त मी घेऊन आले होते सर सर
तुम्ही नकाशे कोणाकडे दिले? ऐका आत्ता तुम्ही ऐका ऐका असं उत्तर देऊ नका. आत्ता तुम्ही दहा मिनिटापूर्वी म्हणला नकाशे दिले आणि आत्ता म्हणता माहिती घेते.
हो
मॅडम मी हक्कभंग आणि तुमच्यावर.
सर आपण जावं क्रमांकाने सर ते कॉपरेटिव्ह
मॅडम मी ऐका या
आपण असं
पाठवतो
एवढ्या लोकात बोलतोय.
असं उत्तर
तीन मार्चला अधिवेशन आहे.
सर
आपण पुन्हा एकदा सांगा तीन आमदार इथं माझ्या बरोबर बसलेले आहेत.
सर फक्त सर अ, एवढं होतं
ऐका ऐका ऐका. आपल्या कार्यालयानं कुठलीही कारवाई केली नाही. हे जबाबदार आमदार म्हणून मी सांगतो. जे पन्नास हजाराचा भरणा झाला ते माझ्या खिशात पैसे गेलेले आहेत. माझ्याकडे तुमची रिसीट आहे तुमच्या कार्यालयाची. मी पैसे भरल्याची रिसीट आहे. पण तुम्ही तिथं जे काय केलं त्याचं कुठलाही कागद आमच्याकडे नाही. ना इथं पे- आपले डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांच्याकडे सुद्धा नाही. ना इथल्या तहसीलदारांकडे नाही. चुकीची दिशाभूल करू नका. तेवढ्या सगळ्या लोकांसमोर सांगतो ही जर आमची अवस्था असेल तर बाकीच्याची काय अवस्था असेल? म्हणून आपल्या वागण्यामध्ये बदल करा. आपण महिला मी दोन मुली मी दोन मुलीचा बाप आहे.
उत्तर उत्तर सांगा.
आपला सन्मान करतो. आपल्या कामामध्ये थोडा बदल करा.
सर.
आबासाहेब.